गणेश भाऊ कवडे, त्याचप्रमाणे मान्यवर पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्ती लागली.
आणि या कुस्तीला पंच मीच राहणार आहे.
शंकर घोसेला पुकारलं होतं भाऊ.
शंकरभाऊ खोसेंना पुकारलेल्या त्या कुस्तीला पंच.
पुकारलंय, थांबून द्या त्यांना, शंकर भाऊंना थांबून.
गावातील ज्येष्ठ नागरिक रामभाऊजी साठे, काशीनाथ अप्पा रोहकले, जगताप मामा आणि विजय लांडे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
अरे एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, आता या कुस्तीला फक्त दोन कुस्त्या, दोन पंच, बाकीच्यांनी थोडा आराम करावा.
थोड्याच वेळामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी खासदार आदरणीय सुजय दादा विखे पाटील
गाड्या गाड्या गाड्या
या ठिकाणी थोड्याच वेळात उपस्थित राहणार. ज्यांनी गाड्या आडव्या लावल्या त्यांनी काढून घ्या.
ज्यांनी आखाड्याच्या आत गाड्या लावलेल्या आहेत डिपार्टमेंटला सांगून तेवढ्या गाड्या बाहेर काढा. रिक्षा जे आलेले आहेत त्या गाड्या बाहेर काढा, सांगा सांगा तेवढं.
कृपया आजूबाजूला ज्यांनी गाड्या लावल्या त्यांनी काढून घ्या आणि उभी राहिलेली मंडळी खाली बसून घ्या. पुढच्या कोपऱ्यावरती उभी राहिलेली डिपार्टमेंटलाही विनंती आहे, उगाच चलन पडायच्या अगोदर गाड्या काढून घ्या आणि डिपार्टमेंटची चलन भरल्याशिवाय निघत नाही याची नोंद असू द्या. त्याच्यामुळे उगाच 1000-2000 रुपये नो पार्किंगचे लावून घेऊ नका. त्याच्यामुळे आपल्या गाड्या पटकन बाजूला काढून घ्या. रिक्षावाला पलीकडचा रिक्षा काढून घ्या, गाड्या काढून. थोड्याच वेळामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. ज्यांनी गाड्या आतमध्ये लावल्यात काढून घ्या. शबास शौर्या, मारकाड पलान पटाला लागण्याचा प्रयत्न होता. 2-3 वाजता मागे सरा. बारीक आहे म्हणून सोसल, मोठं पडलं तर चपातीच होईल अंगावरती, अवघड आहे लय. आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेचे आयोजक पैलवान महेश लोंढे युवा नेते, पहिला अशोक मामा घोडके, सुनील भाऊ कदम, काकाभाऊ शेळके, बाळासाहेबजी भापकर, दत्ताभाऊ ठाणगे, मिलिंद भाऊ जपे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या दिमतीला असणार सर्व हिंदुत्व युवा प्रतिष्ठान आपल्या पोरांना काय शिकवलं पाहिजे, काय संस्कार दिले पाहिजे ते या मैदानाच्या माध्यमातून दिसतंय. मी जाणीवपूर्वक बोलतोय, नागपंचमीला गौतमी पाटील अजून कुणी आणून नाचवणं लय अवघड नव्हतं, एवढ्या पैशामध्ये 2-3 वेळा झाला असता कार्यक्रम. परंतु समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, समाजाच्या काहीतरी देण्यातून आपण उतराई व्हावं लागतो, म्हणून एवढं चांगलं मैदान संपन्न होतंय. येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी अट्टाहास आहे. आणि खऱ्या अर्थानं आज या पैलवानांच्या रूपानं साक्षात बजरंगबली मैदानाला हजर आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मद दावाव्या सुबटा, शूर आणि धीर स्वामी काजी सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुकुमारा, साक्षात बजरंगबली हजर आहे.
तो दादा आहे.
एकदा सर्वांनी हात वर करून बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे.
आमचे लाडके सुजय दादा नगर जिल्ह्याचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे.
हो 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 सिस्टीम आली
सर
जरा हा. आणि या सगळ्या प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमाग आर्थिक असेल, राजकीय असेल, सगळ्या बाजूने उभे राहिलेले पैलवान संभाजी लोंढे विरुद्ध उर्फ मेंबर, सर्वांना परिचित असणारे मेंबर या ठिकाणी स्वतः वरती बसून आहे.
ऐका.
एखादा म्हणला असता काय तुम्ही सगळे उभे राहिला, आणि ते शांततेने बघतायत तर बघतायत, बाकीच्यांना पण म्हणणार बसा खाली. आता एक हक्कानं बोलणार वडीलधारी व्यक्तिमत्व अशोक बरोबर का? खऱ्या अर्थानं आज सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहे त्यांचा, म्हणून एवढं मोठं मैदान संपन्न होतंय. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंगबलीचा आपण जय जयकार करूया. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव घेताना मी पणा बाजूला सारा आणि एकदा सर्वांनी हात वर करायचा आहे. बोलो बजरंग बली की. जना जना अजून हात वर केला ना, नोंद घ्या, देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. एकदा हात वर करा सर्वांनी. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
हा गणे सर, तेवढे ना गाड्या जे आत लावलेले ते गाड्या तेवढ्या बाहेर लावा. काय होतंय, पब्लिकला बसायला प्रॉब्लेम येतोय.
इकडं उभी राहिलेली मंडळी बस,
ए पैलवान, नीट कर ना बाबा.
तुम्ही रेंज मध्ये राहा.
अरे इथं आल्यावर रेंज राहते, तिकडे गेल्यावर रेंजच राहते.
चला इकडचे.
काय तुम्ही दोघे काढा कपडे. ते मुली हा कपडे काढा. कोण कोण तुम्ही दोघी खेळता ना, खेळा.
आणि त्याचप्रमाणे लांडेस्थळ नारेगावचे पैलवान गौतमभाऊ गुंजाळ, हेड कॉन्स्टेबल सहदेवजी गुंजाळ, भाऊसाहेबजी गुंजाळ, गोवर्धन पाटील लांडे, भाऊसाहेबजी मस्के, संतोषभाऊ लांडे, पांडुरंगी लांडे, बंडूनाना साळुंके, संदीपभाऊ गीते, बाबासाहेब लांडे, दादासाहेब लांडे पाटील, पैलवान हितेश गुंजाळ, पैलवान पुष्कर गुंजाळ आणि बाळासाहेबजी एखंडे या सर्व मंडळींचं खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद आहे. आपणही चांगल्या प्रकारचं आर्थिक सहकार्य या मैदानासाठी करत आलात. बजरंगबली तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. कुस्ती गुणांवरती लागली. सारंग वाघ पहिला तिथं पंचायती कुस्ती, जो पहिला गुण घेईल तो विजय होईल, नोंद घ्या. चला कुस्ती करा.
काढा.
सार्थक आदेश, मदन कुरे, उत्कर्ष कर्डिले आलेले आहेत. शौर्य कुस्ती करा.
चड्डी धरल्यावर पॉईंट नाहीये सारंग भाऊ.
चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही, प्रॉपर कब्जा.
कडाला नेऊन टाकलं तरी पॉईंट द्यायचं नाही.
पैलवान मनोज लोंढे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. शौर्य मधले चला कुस्ती करा. एका मिलिटरी मनचं पोरगा आणि पंच म्हणून फौजीच आहेत तिकडं.